आवाज महाराष्ट्राचा नमस्कार मी गौरी आपण पाहत गे लाईव्ह गेल्या अनेक दिवसांपासून मुख्यमंत्री पदाबाबत चर्चा सुरू आहे या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस यांनी प्रसार माध्यमांना प्रतिक्रिया दिली आहे पाहूयात या चर्चेला लवकरच आपल्याला उत्तर मिळेल तिन्ही पक्ष बनवून आमचे जे श्रेष्ठी आहेत त्यांच्याशी चर्चा सगळ्यांची चाललेली आहे आणि लवकरच याचं उत्तर आपल्याला मिळेल मुख्यमंत्री पदाची जशी चर्चा सुरू आहे तशी राज्यातल्या वेगवेगळ्या आमदारांना सुद्धा मंत्री होण्याची निर्माण झालेली आहे त्यांची सुद्धा उत्सुकता तांगली जाते आधी मुख्यमंत्री ठरेल मग मुख्यमंत्री मंत्री ठरवतील मला असं वाटतं की आधी मुख्यमंत्री वाटावी त्यानंतर मंत्र्यांची पण जी काही नावं आहेत ती आपल्या लक्षात येतात विरोधी पक्ष आता जन आंदोलन सुरू आहेत वेगवेगळ्या पद्धतीचे केसेस करायला आदेश दिलेले शहर पवार असतील सगळ्या पक्ष याचं उत्तर हे काल सर्वोच्च न्यायालयाने दिलेलं आहे हे सर्वोच्च न्यायालयाने क्लिअर कट सांगितलंय की तुम्ही हारले की ईव्हीएम वाईट ही पद्धत बंद करा ईव्हीएम टॅम्पर प्रूफ आहे ईव्हीएमची पद्धत चालूच राहणार आहे हे सांगितलेलं आहे